राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी ईव्हीएम मध्ये तांत्रिक बिघाड झालेले आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगरमध्ये ईव्हीएम बंद पडले आहेत. तर ईव्हीएम बंद असल्यानं मतदारांचा मात्र खोळंबा झालेला आहे. पुण्यातील सेंट हिल्डज स्कूलमध्ये केंद्रावर मतदान सुरू झालेलं नाहीये. नादुरुस्त ईव्हीएम बदलून देण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पुण्यातील सेंट हिल्डज स्कूलमधील केंद्रावर मतदानाचा पहिला तास वाया गेलेला आहे. पहिला तास कशाला, साडेसात वाजता मतदान सुरू झालंय, आता नऊ वाजत आले, दीड तास उलटून गेलेला आहे. अद्यापपर्यंत मतदान सुरू झालेलं नाहीये. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मतदानाचा दिवस, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून मतदार राजा मतदान केंद्रांवर पोहोचलाय. मात्र मतदान बऱ्याच ठिकाणी सुरू झालेले नाहीये, काही ठिकाणी उशिरा सुरू झालंय, काही ठिकाणी तांत्रिक बिघाड झाले आणि मतदारांचा खोळंबा झालेला आहे. तर लालबाग चिवडा गल्ली या ठिकाणी ईव्हीएम मशीन सुरू झाली नाही, ईव्हीएम मशीन बंद आहे अशा प्रकारचा अशा प्रकारची माहिती समोर येते. लालबागच्या चिवडा गल्लीमध्ये ईव्हीएम मशीन अजून सुरू झालेली नाहीये, मतदान सुरू झालेले नाही अशा प्रकारची माहिती सुरू येते. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधीर साळवी यांनी सुद्धा या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे.
पंधरा मिनिटांनी आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो, कारण साडेसातला मतदान करून कार्यकर्त्यांच्या भेटी घ्यायला साडेसातला निघायला पाहिजे. पहिलं मतदान करून मतदान करायला गेले असता दुर्दैवाची बाब अशी की मशीनच चालू होत नव्हती. ती मशीन सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चालू झाली आणि मी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी मतदान केलं. तर अर्धा तास ते प्रक्रियेप्रमाणे वाढवून देतील की नाही मला माहित नाही. मी त्यांच्याशी बोललो, त्याचप्रमाणे निवडणूक प्रतिनिधीला देखील सांगितलेलं आहे की आपण तक्रार नोंदवून घ्या. परंतु अधिकारी असे सांगत होते की या पंधरा वर्ष जुन्या मशीन्स आहेत, की तुम्ही त्यांच्या बाईट घ्या, अधिकाऱ्यांच्या शोकांतिका आहेत.
तर धुळे शहरातल्या अनेक मतदान केंद्रांवर ईव्हीएम मध्ये बिघाड झालेला आहे. धुळ्यातील प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक चार मध्ये ईव्हीएम बंद आहे. तांत्रिक बिघाडामुळे मशीन बंद आहे. सुमारे वीस मिनिटात मशीन बंद पडल्या. प्रशासनाच्या वतीनं तात्काळ मशीनमधील तांत्रिक अडचण दूर करून पुन्हा मशीन सुरू करण्याचा प्रयत्न अजूनही सुरू आहे. विरार पूर्वेकडे प्रभाग क्रमांक एक मधील मतदान यंत्रामध्ये बिघाड झालेला आहे. शिरगाव मधील एकवीस क्रमांकाच्या बूथवर ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय. आठ वाजून गेले तरी मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली नव्हती. तर शिरगाव मधील अंगणवाडी केंद्रातल्या मतदान केंद्रामध्ये बिघाड झालाय. ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्यानं मतदार मात्र खोळंबलेले आहेत आणि मतदारांची लागलेली ही रांग आपण पाहू शकतो. कारण काय, तर मशीनमध्ये बिघाड झालाय, मशीनमध्ये बिघाड झालाय, मतदानाला सुरुवात झालेली नाही आणि बाहेर मात्र मतदारांची रांग लागलेली आहे. तर तिकडे ठाण्यातल्या नौपाडा प्रभागातील सुरभी सोसायटीमध्ये ईव्हीएम बंद पडली आहे. ठाण्यातील प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय आणि त्यामुळे मतदार रांगेत ताटकळत उभे आहेत.
नाशिकच्या प्रभाग एकोणतीस मध्ये ईव्हीएम बंद पडली आहे. खोली क्रमांक दोन मधील मतदान केंद्र अठरा वरील ईव्हीएम बंद पडलेली आहे आणि त्यामुळं मतदार रखडलेले आहेत. मतदार ताटकळत उभे आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये दोन मशीन बंद पडल्यात. मशीन बंद असल्यानं सकाळपासून मतदान थांबलेलं आहे. मतदार ताटकळत आहेत. मशीन बंद असल्यानं सकाळपासून मतदान थांबलेलं आहे आणि मतदार खोळंबलेले आहेत. मतदार ताटकळत उभे आहेत. संभाजीनगरमध्ये गुजराती कन्या विद्यालयामध्ये ईव्हीएम बंद पडलंय. गेल्या पन्नास मिनिटांपासून गुजराती कन्या विद्यालय या मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीन बंद आहे. पन्नास मिनिटं, जवळपास एक तास मतदारांचा वाया गेलेला आहे. मतदान प्रक्रियेमध्ये एक तास वाया गेलाय.